देव तारी त्याला कोण मारी अशी घटना मुक्ताईनगर महामार्गावर घडलेली आहे. 40 फूट खोल लोखंड आसारी घेऊन जाणारं कंटेनर मुक्ताईनगरच्या हरताळ्यादरम्यान पुलावरून कोसळला आहे. सुदैवाने चालक आणि जो किन्नर आहे हा बालबाल वाचला आहे. मोठा अनर्थ या ठिकाणी टळला आहे. ही घटना पाहून अंगाला शहारे येणारी ही घटना होती. राष्ट्रीय महामार्गावर मुक्ताईनगर हरताळा नजीक गुजरातकडे लोखंड आणि आसारी घेऊन जाणारं मोठं कंटेनर जात असताना मध्येच अचानक या ठिकाणी वळण पुलावर हे कंटेनर अचानक कोसळलं. मात्र यात असलेला चालक आणि किन्नर हा बालबाल वाचला आहे. चक्क या ठिकाणी हे कंटेनर 40 फूट खोल पुलावरून कोसळलेलं आहे. या घटनेवरून दैव तारे त्याला कोण मारे ही प्रचिती या घटनेवरून दिसून आलं. दोन्ही जण यात सुखरूप आहेत. त्या घटनेवरून मोठे ही घटना अत्यंत धक्कादायक घटना मानली जात होती. मात्र दैव तारी त्याला कोण मारी अशी ही घटना ऐन झाली. तात्काळ घटनास्थळी मुक्ताईनगरचे API Jayesh Patil सह मुक्ताईनगरचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल झालेले होते. त्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा केला आणि परिस्थिती पाहून या ठिकाणी आढावा घेतला.